बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV.
नमस्कार, NCN News TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही आपल्यासाठी डेगलूर शहरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसह हजर आहोत. डेगलूर शहरात सध्या मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. चला जाणून घेऊया या गंभीर परिस्थितीची सविस्तर माहिती. डेगलूर शहरात गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यांवर पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचले असून रस्ते नद्यांसारखे वाहत आहेत. लेंडी नदीवरील पुलावरील पाण्याची पातळी पाहण्यासाठी अनेक नागरिक तिथे जमले आहेत, पण यामुळे धोक्याची शक्यता वाढत आहे. NCN News TV नागरिकांना विनंती करते की पुराचे पाणी पाहण्यासाठी लेंडी नदीच्या पुलावर जाणे टाळावे, कारण ही परिस्थिती अत्यंत धोकादायक आहे. आमचे प्रतिनिधी यांनी घटनास्थळावरून मिळवलेल्या माहितीनुसार डेगलूर शहरातील अनेक निचल्या भागांमध्ये पाणी घरांमध्ये शिरले आहे, ज्यामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून अनेक रस्ते बंद झाले आहेत. स्थानिक प्रशासन आणि बचाव पथके परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण सततच्या पावसामुळे त्यांना अडचणी येत आहेत. हवामान खात्याने पुढील काही तासांसाठी डेगलूर आणि परिसरात मुसळधार पावसाचा इशारा जारी केला आहे. यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि सुरक्षित ठिकाणी थांबण्याचे आवाहन करण्यात येत आहे. विशेषतः लेंडी नदीच्या पुलावर पाण्याची पातळी पाहण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांनी तिथे जाणे टाळावे, कारण पाण्याचा प्रवाह अचानक वाढण्याची शक्यता आहे आणि यामुळे जीवितहानी होऊ शकते. NCN News TV तर्फे आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो की पूरस्थिती पाहण्यासाठी बाहेर पडणे टाळा आणि प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करा. आपल्या सुरक्षेसाठी घरातच राहा आणि आवश्यकता असल्यास स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. आम्ही या परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आहोत आणि आपल्याला ताज्या अपडेट्स देत राहू. ही होती डेगलूर शहरातील मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरसदृश्य परिस्थितीची ताजी बातमी. अधिक माहितीसाठी आणि अपडेट्ससाठी NCN News TV ला फॉलो करत राहा. आमचा विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि या धक्कादायक परिस्थितीची संपूर्ण माहिती जाणून घ्या. तोपर्यंत नमस्कार आणि सुरक्षित रहा.